नमस्कार, मी Siddharth Pendurkar. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुष्कराज रत्नाबद्दल माहिती दिली, ती आमच्या दुकानच्या पेंडुरकर ज्वेलर्स या फेसबुक पेजला तसेच माझ्या नावाच्या युट्यूब चॅनलला तुम्ही ती बघू शकता. तुम्हाला अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, सम्राट नेपोलियन जे रत्न धारण करत होते त्या पाचू या रत्नाबद्दल माहिती सांगणार आहे. तसेच आता चर्चेत असलेल्या अंबानी कुटुंबियांच्या लग्न सोहळ्यामध्ये नीता अंबानी तसेच नववधू राधिका यांनी अतिशय मौल्यवान असे पाचू रत्नाचे नेकलेस परिधान केलेले होते. शिवाय आपले भारताचे गृहमंत्री अमित शाह हे सुद्धा पाचू या रत्नाची अंगठी वापरतात. ज्योतिषशास्त्रानुसार पाचू हे बुधग्रहाचे रत्न आहे. ज्यांच्या पत्रिकेत बुध कमजोर आहे त्यांनी पाचू रत्न वापरावे. तसेच ज्यांची रास कन्या व मिथुन आहे त्यांनीही पाचू रत्न धारण केल्यास त्याचा चांगला फायदा होतो. रत्नातील रंग, त्यामध्ये असलेले भौतिक घटक तसेच रत्नात असलेल्या देवी शक्तीचा रत्न धारण करणाऱ्या व्यक्तीवर प्रभाव पडत असतोच. प्राचीन ग्रंथ ऋग्वेदामध्ये सुद्धा याबद्दल माहिती दिलेली आहे. रत्ने धारण करणाऱ्या व्यक्तींना याची अनुभूतीही येतेच. राजकीय नेते, वकील तसेच सेल्समन मंडळी, साहित्य क्षेत्रामधील काम करणाऱ्या मंडळींना पाचू हे भाग्यरत्न ठरते असे ज्योतिषशास्त्राचे मत आहे. पाचू हे रत्न उजव्या हाताच्या करंगळीमध्ये किंवा करंगळी शेजारील अनामिका या बोटामध्ये धारण करतात. हे अस्सल ओरिजिनल पाचू. पाचू हे पारदर्शक रत्न आहे. ओरिजिनल पाचूच्या रत्नाच्या आत जर तुम्ही बघितल्यास जाई, रेषा तसेच बारीक वॉटरमार्क दिसतात. यावरून आम्ही जेमॉलॉजिस्ट ओरिजिनल पाचू ओळखतो. हे पुढच्या बाजूला दिसतात हे हिरवेगार स्वच्छ खडे आहेत, एकदम पारदर्शक. तर हे जर तुम्हाला कोणी दाखवले तर हे डुप्लिकेट पाचू आहेत हा समजावा. हे ओरिजिनल पाचू. आम्ही इथे सर्व रत्न तपासून त्याचा लॅब टेस्टिंग रिपोर्ट काढून म्हणजे सर्टिफिकेट सह ठेवलेले असतात. आमच्याकडे सर्वांना परवडेल या दरामध्ये जेन्युइन पाचू आहेत. आमच्या निष्णांत कारागिरांकडून आम्ही रत्नाच्या सुबक अंगठ्या आणि पेंडंट बनवून देतो. आमच्या तज्ज्ञ गुरुजींकडून मंत्रून दिले जातात, त्यामुळे त्या त्या रत्नाचा प्रभाव वाढत असतो. समजा कोणाला माहित नसेल की आपण कोणते रत्न धारण करायला पाहिजे तर त्यांनी एवढंच करायचं आहे, स्वतःचे पूर्ण नाव, जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ या चार गोष्टी आम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायच्या आहेत, जेणेकरून आम्ही त्यांना लाभणारे योग्य रत्न धारण करण्यासंदर्भात मार्गदर्शन करू. तरी एकदा अवश्य सांगली सराफ बाजारमधील 75 वर्षाची उज्ज्वल परंपरा असलेल्या आमच्या KG Pendurkar ज्वेलर्सला तुम्ही अवश्य भेट द्या.